नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला अळूच्या पानांची रेसिपी बघायची आहे, म्हणजे अळूच्या वड्या. अळूच्या वडीमध्ये आपल्याला बेसन पीठ न घालता चार दिवस टिकणाऱ्या आणि प्रवासालाही घेऊन जाऊ शकता किंवा तुम्हाला भाजी चपाती करायचा कंटाळा आला असेल तर ह्या वड्या नक्की करून पहा आणि व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला कळेल आपण आळूच्या वड्या कशा बनवल्या. आळूच्या वड्याचे देठं आणि शिरा काढून घ्यायच्यात, म्हणजे आपल्याला रोल बनवायला सोपा जातो. आळूच्या पानांचे खूप सारे फायदे आहेत. आळूच्या पानांमध्ये कॅल्शियम, पोटॅशियम आणि भरपूर प्रमाणात फायबर असल्यामुळे आपल्या पोटाच्या तक्रारी असल्या तर पचनक्रिया सुधारायला मदत होते. अशी अळूच्या पानांचे महत्त्व आयुर्वेदिकमध्ये खूप सारे आहेत. आणि अळूच्या पानांच्या वड्या म्हटलं तर सगळीच बनवून खातात, पण ह्या अगदी वेगळ्या प प्रकारच्या अळूच्या पानांच्या वड्या आहेत. नक्की व्हिडिओ संपूर्ण पाहिला तर तुम्हाला फायदाच होईल. आता अळूची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत पाण्याने आणि आपल्याला पुसूनही घ्यायची आहेत थोडीशी, म्हणजे कुठे असं धूळ वगैरे असेल, कारण अळूच्या पाण्यावर पानं पाणी थांबत नाही, म्हणून स्वच्छ पाण्याने धुवायची पण आणि पुसूनही घ्यायची थोडीशी. आणि लाटणं फिरवायचं आहे शिरांवरती, म्हणजे आपल्याला रोल बनवायला सोपा जातो. अळूच्या पानांच्या वड्या तर आपण बनवतोच, पण अशा वड्या तुम्ही नक्कीच कधी पाहिल्या नसतील. आपल्या आरोग्यासाठी अगदी उत्तम पर्याय म्हणून अळूच्या वड्या आहेत. आता पानं घेतलेली आहेत, आपण खोबरं घ्यायचं आहे, लसणाच्या कांड्या घ्यायच्या आहेत आणि कांदा घ्यायचा आहे. ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला, खोबरं, लसूण, कांदा. आता एक भांडं घेऊ, त्याच्यामध्ये काही पिठं घालू. हे आहे नाचणीचं पीठ एक बाऊलभर आणि हे घ्यायचं आहे आपल्याला बाजरीचं पीठ. हे पहा, बाजरीचं पीठसुद्धा आपल्यासाठी शरीराला खूप फायदेशीर असतं. नाचणीचं पीठ एक घेतलं बाऊल, बाजरीचे पीठ दोन बाऊल घ्यायचं आहे आणि तांदळाचं पीठही थोडं घातलेलं आहे. अशी पिठं घालून घेतल्यानंतर आपल्याला कांदा खोबऱ्याचं वाटण घालून घ्यायचं आहे.
आणि आलं, लसूण, जिरं आणि हिरवी मिरची ह्याचासुद्धा ठेचा घालून घ्यायचा आहे. जास्त बारीक वाटलेलं नाही आहे. बाकीचे मसाले आपले हळद, घरगुती मसाला आणि चवीनुसार मीठ असं सगळं घातल्यानंतर आपल्याला दोन चमचे तीळ घालायचे आहेत, सफेद तीळ. अळूची वडी म्हटलं का सफेद तीळ त्याच्यामध्ये घातले तर खूप सुंदर दिसतात, दिसायलाही छान दिसतं आणि खायलाही तेवढेच खमंग लागतात. आता सगळं एकत्र केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये अजूनही काही वस्तू घालायच्या आहेत, ते म्हणजे तेल दोन चमचे घालून घ्यायचं आहे आणि पीठ परत एकत्र करायचं आहे. आता हे आहे कोकम भिजत घातलेले, त्याचा आगळ घ्यायचा आहे पिळून आणि आपण कोकम आहे ते सुद्धा आपल्याला मिक्सरला वाटून घालून घ्यायचं आहे. कोकम म्हटलं का आंबटपणा येतो म्हणून थोडंसं गुळाची पावडर घालायची आहे, एक चमचाभर. तुमच्याकडे अख्खा गूळ असला तरी चालेल, तो सुद्धा थोडा फोडून घालून घ्या आणि पीठ मळायला सुरुवात करा. आता पिठामध्ये हे पाणी घालत आहे मी, मिक्सरला आपण वाटण केलं होतं कांदा खोबऱ्याचं, ते विसळून घेणार आहे आणि थोडं थोडं करून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी वेगळ्या प्रकारची अळूवडी आहे, पहा तुम्हाला आवडली तर नक्कीच करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. मैत्रिणींनो, हे तुमचं घरचंच चॅनल आहे असं समजून मला कमेंट करत जा आणि ह्याच्यामध्ये काही बदल करायचा असला रेसिपींमध्ये तेही तुम्ही सांगू शकता. मला खूप आवडेल तुमचे कमेंटमध्ये सांगितलेलं. आता मिक्सरलाही वाटून घेतलेलं आहे कोकमं, तीसुद्धा घालून घेतलेली आहेत. आंबटपणा आपण अळूच्या वडीमध्ये घालायचा म्हणजे आपल्याला पचनक्रियासाठी खूप उपयोगी पडतं आणि रसरशीत असं आपलं पीठ करून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, ह्याप्रमाणे तुम्ही पीठ करून घ्या व्यवस्थित. आणि आता आपल्याला अळूच्या पानांवरती लावून घ्यायचं आहे. एक एक पान घ्या आणि सगळीकडे लावून घ्या पीठ. हे पीठ बेसन पीठ अजिबात नसल्याने आपल्याला पोटालाही त्रास होणार नाही. हेल्दी पदार्थ आहे, आणि कधीही करून खाऊ शकता. जर तुम्हाला असंच कंटाळा आला असेल, काहीतरी चमचमीत खायचं असलं तर ह्या वड्या नक्की करून खा. तेलही जास्त लागत नाही आणि बेसन पीठही लागत नाही. घरच्या पिठांमध्ये तुमची ही अळूची वडी तयार होणारी आहे. हे पहा, एक एक पान घ्यायचं आहे आणि इकडून तिकडून अलटी पलटी करून लावायचं आहे आणि पीठ व्यवस्थित सगळीकडून लावून घ्यायचं आहे. अजिबात पोकळ ठेवायची नाही आपली वडी. छान अशी पिठामध्ये व्यवस्थित रोल झाला पाहिजे, म्हणजे आपल्याला खायला खमंग कुरकुरीत अशी आळूची वडी होते. रोल बनवताना टाईट पकडायचं आणि रोल करायचं आहे, म्हणजे पोकळ रोल राहत नाही आणि पीठही सगळीकडे व्यवस्थित लागलं जातं. हे पहा, झालेला आहे आपला रोल करून. आता एक चाळण घ्यायचे आहे, त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आपली वडी ठेवून द्यायची आहे. आपल्याला वाफवायचे अशाच सगळ्या वड्या आपण करून घ्यायच्या आहेत. आता एक भांडं ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि चाळण आपली ठेवून द्यायची आहे. तेल तर लावलेलंच आहे चाळणीला. आता आपल्या वड्या दोन चार आहेत त्या सेट करून घ्यायच्या आहेत व्यवस्थित, जशा बसतील तशा. अळूची वड्यांचा चाळण तुम्ही उपडी करून ठेवा, म्हणजे छान वाफ बसते आणि अजिबात पाणी धरत नाही अळूच्या वड्या. आणि तेल घातलेलं आहे पिठामध्ये, त्यामुळे पाणी अशी पचपचीत अळूवडी लागणार नाही. पहा मैत्रिणींनो, खूप साऱ्या टिप्स आहे, तुम्ही नक्की व्हिडिओ संपूर्ण पाहिला तर तुम्हाला ही हेल्दी अळूची वडी आयुर्वेदिक नक्कीच समजेल आणि तुम्ही आठवड्यातून एकदा तरी करून खाल अशी ही अळूची वडी होणार आहे. आता आपण सेट करून झालेले आहे. आता झाकण ठेवून घेऊ, म्हणजे पंधरा वीस मिनटं ठेवून घ्यायचं आहे आणि छान वाफवून घ्यायचं आहे. काहीही वेळ न लागता आपली अळूची वडी तयार होते आणि तुम्हाला कशाही सोबत खायची गरज नाही, तोंडी लावायची सुद्धा गरज नाही, असंच तुम्ही खाऊ शकता. इतकी भारी अळूची वडी होते. आपली अळूची वडी आता झालेली आहे वाफून. सुरी घालून बघितले, अजिबात चिटकत नाही. आता काढून घेऊ आणि थंड करून घेऊ. हे पहा, थंड करायला ठेवले आहेत. थंड झाल्यानंतर आपल्याला अळूच्या वड्या कापायच्या आहेत. मैत्रिणींनो, आपण जी पिठं घातलेली आहेत ती मिलेट धान्य. मिलेट धान्य म्हणजे लहान बारीक धान्य. त्याच्यात आहे ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ, नाचणीचं पीठ आणि तांदळाचं पीठ. अशा सगळ्या एकत्र पीठ करून घेतलेलं.
प्रोटीन, विटामिन आणि फायबरनी भरलेली अळूवडी नक्कीच तुम्हाला आवडेल असं मला वाटतं. आणि तुम्ही जर व्हिडिओ संपूर्ण पाहिला असलं तर ही अळूवडी हमखास तुम्ही करून पाहाल. हे पहा, आता वडी कापूनही झालेली आहे. अजिबात कुठेही पोकळ अशी वडी दिसत नाही आहे. छान सगळीकडून पीठ लागलेलं आहे आणि जबरदस्त आपली वडी अळूची वडी झालेली आहे. आता आपल्याला अळूच्या वडीला तुम्ही तळूनही घेऊ शकता, तव्यावर सुद्धा भाजू शकता, पण मी तव्यावरच करणार आहे कारण आपल्याला तेल कमी वापरायचं आहे. ज्यांना तेल जास्त चालत असेल त्यांनी तळूनही खाऊ शकता कुरकुरीत करून, पण तव्यावरही जरी ठेवल्या तरीसुद्धा छान कुरकुरीत होतात वड्या. काहीही फरक होत नाही तळणं आणि तव्यावर भाजणं. कोणताही प्रकार करू शकता आणि अळूची वडीची मेजवानी नक्कीच करू शकता. कुठेही गेलात प्रवासाला तर ही अळूवडी घेऊन जा, नक्कीच तुम्हाला शाबासकी भेटल्याशिवाय राहणार नाही. अशी हेल्दी आणि पचायला अगदी सोपी, पोटाच्या पचनक्रियासाठी हेल्दी रेसिपी आहे, बेसन न वापरता. नक्की करून पहा. परत एकदा तुम्हाला सांगते, तुम्हाला आवडली तर रंजना किचनला लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करायला विसरू नका. मैत्रिणींनो, अळूच्या वड्या खरपूस भाजून घ्यायच्या आहेत आणि ताव मारायचा आहे. आता अशा तव्यावरती अलटीपलटी करून छान खुसखुशीत झालेलं आहे आणि काढून घेऊ आणि वाढून घ्यायचे आहेत. आमच्या घरात दुसरं काहीही बनलेलं नाही, फक्त अळूच्या वड्या बनवल्यात, त्याच आम्ही खाणार आहेत आणि स्वाद घेणार आहे. तुम्हाला जर अशा आवडल्या तर तुम्हीही असंच करून खाऊ शकता, भाजी आणि चपातीचा कंटाळा आला असला तर. अगदी भन्नाट रेसिपी आहे, नक्कीच करून पहा आणि एक कमेंट जरूर कळवा. मैत्रिणींनो, तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनासुद्धा ह्या हेल्दी अळूच्या वड्या आवडतील आणि आवडल्या तर नक्कीच एक लाईक करा आणि पुढे शेअर करा. आणि रंजना किचनला तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असल्या तर नक्कीच बघत जा आणि एक लाईक तर करतच जा.
व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद मैत्रिणींनो. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडल्या तर नक्कीच बघत जा आणि घरचं चॅनल असल्यामुळे कधीही तुम्ही काही सांगू शकता आणि कुठून पाहिला तेही सांगा. बाय मैत्रिणींनो, भेटूया आपण अशाच नवीन रेसिपी घेऊन, अगदी आगळ्या वेगळ्या, त्यासुद्धा हेल्दी. माझ्या रेसिपी हेल्दीच असतात, जास्त चमचमीत वगैरे नसतात. बाय मैत्रिणींनो, बाय.